नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आहे ना साईगावामध्ये आलो आहे. साईगावामध्ये आलो आहे, प्रज्योत भाईची तली आहे. त्यालाच विचारू काय आहे काय नाही. भाई काय मच्छी आहे?
जिताडा, फंटूस, कटला, नंदी सर्व मच्छी भेटेल.
तर चला पेरा टाकलेला आहे, पेरा पहिला खेचून घेऊ, नंतर मच्छी पकडायला करू सुरुवात. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. भाई बोलता इथं मोठी डगर आहे, पहिले डगरी आहे ना आपण पाग मारू. काय असला ना डगरीवर जिता पितारा तर भेटेल. नंतर आहे ना पेरा होतो बघा, पेरा आहे ना सोरला आहे, तर पेरा असते असते आता वरीत घेते. चला पहिला पाग मारतोय. आता काय पाहिला काहीतरी
हम्म.
गेला वाटतं तो. पागाच्या शिक्या बांधला नाही ना मी. पहिलाच कटला आहे बघा, पहिली सुरुवात झालेली आहे मस्त. हे बघा कटला भेटला, कटला. पेरावरला पण नाही, पेरावराच्या अगोदरच आहे ना पहिलेच पागान बोनी बघा एक नंबर आहे. असेल दीड किलोच्या आसपास असेल कटला, मस्त आहे भारी. असा बोलते रास भेटेल बघाल तुम्हाला. हे बघा पेरा आहे, लाल कलरचा पेरा आहे, जालाचा मोठा. असतेच ते ना ते असा सोरलेला असतेच ती करणीला वरलाय. तर वरून आहे ना मच्छी भरपूर आहे. तो बघा तो गेला पण मोठं मोठं मारतात. तो बघ उरला बघ, गेला ते ना तो पण त्याने घेतला. काय झालंय?
चिपणूस चिपणूस मासा.
दाखव दाखव. तो पण त्याने मस्त आलाय. कटलाय ना पट्ट्या कटलाय का तो बघ कसला उरला, एक नंबर. उरव बघा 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 तुला खरं लक्ष भेटलाय. उतर गेला का बारका. यो बघा जितारा मस्त आहे. पेऱ्याला जितारा असेल पाव किलो, थोडा एक्स्ट्रा असेल, पाव किलो जास्त असेल, अर्धा किलो जास्त आहे. मस्त पीस आहे. ते साईडला दोन तीन कटलं तुम्हाला दाखवते. चल पाणी खारागोरा आहे ना, म्हणजे असं मिक्स पाणी आहे खारागोरा. यो बघा तर काय भेटलं आपल्याला असं फिश टँक मधला मासा वाटतो कुठे आला?
इकडे बघा, या दादा बघा, जिताडा भेटला.
बाबा
दाखव इकडं दादा. हा बघा जिताडा बघा, बघा, गेला जिताडा गेला टा.
मी तर ह्यो पहिल्यांदा बघलाय. यो बघा खारा गोरा पाणी मिक्स आहे ना, याला काय बोलता तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
आहे आहे बघा जिताडा बघा इकडं. हा बघा
डेंजर आहे, भारी वाटते. फिश टँक मध्ये ठेवलाय ना, एक नंबर आहे, भारी मस्त आहे बघा.
साईज बघा मस्त पाव किलोच्या वरती असेल ना तर पाव किलोच्या आसपास आहे बघा.
पोट बघा याचा, फुगलाय चांगलाच. गाबोली असेल ना मोठं, गाबोलीचा.
प्रज्वल पिशवी कुठं आहे?
गाबुल नाही तो साईजच तशी.
हे बघा पहिलाच पेरा मारलाय, दोन तीन टापा दाखवली तुम्हाला. यो बीज आहे बघा, माल बघा माल. खारा गोरा पाणी मिक्स आहे ना, त्याच्यामुळे सगळं एकदम ब्रँडेड आहे मस्त. अर्धा किलोच्या आसपास आहे, एक नंबर पीस आहे. तव्यावर टाकला ना तव्यावर काम पच्चीस होईल डायरेक्ट, एकूच बस होईल एकट्याला.
आणि इकडं बघा, कटला बघा कसला मोठा आहे बघा. कटला साईज बघा मस्त मोठा आहे, दीड दोन किलोचा आहे. आणि इकडे बघा अजून एक कटला आहे, काढतो बघा सत्यवान आपला Satu Patil.
यो बघा
बघा काढला बघा कटला असला मोठा आहे बघा, एक नंबर.
कसला आहे बघ पीस, एक नंबर.
ये घे ये घे त्याच्या ये घे सांगतो.
थांब थांब
जितारी मोठी नाही झाली आहे बघा, त्यांना खाना कमी भेटलाय. जिमला नाही, जिमला ज्याला नाही, बिना जिमचा ह्यो.
खाना कमी प्रोटीन कमी पडला.
बारीकच आहे, प्रोटीन कमी भरलाय बोलतो मित्र. हे काय भिंगरी म्हण का,
बघा
काय माहिती तुम्ही काय बोलतो.
हा, वरस वरस.
मच्छी बघा ही बघा.
नाही रे, हे काय हे कुरल
हा हे अरे
काय ते वेग
कुरल.
कुरवल कुरवल आम्ही कुरवल बोलतात.
वेगळंच आहे ते नदीन पॅटर्न तसं ते मुरल सारखं काहीतरी ते
याला आम्ही भिंगरी वान बोलतो.
गोलकर कर कुरवल बोलतात सांग.
भिंगरीवान.
घे.
नको येऊ दाखवून जेवू नाही पण.
हे बोल पा- सात आठ किलो मच्छी भेटले याच्यात पेरण.
यो बघा वरची जाऊ.
घे सगळं आता काय.
कोरा ठेवायचा डायरेक्ट.
ठेवायचं नाही तर काय. पाऊस पडला तर चाललं.
पहिलाच पेरा मारलाय आणि पिशवी बघा, कम से कम झाला सात आठ किलो आरामात मच्छी आली सगळी बघा. पहिलेच पेरा आहे ना, जाल आपला बारका एकदम मोठा नाही. पहिलेच पेरा आहे ना मस्त आलाय, सात आठ किलो मच्छी आली आहे. आता दुसरा पेरा मारू, त्यान किती येते मच्छी किती येते तुम्हाला दाखवतो.
आता इकडे बघा दुसरा पेरा पेरा आहे ना तो खेचायला सुरुवात केलेली आहे. इकडे बघा आता आस्ते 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 आहे ना ते कडेला घेऊन येतील इथपर्यंत आहे बघा.
कसं फरक आहे तुझ्या
आस्ते आस्ते बघा जवळ आणलाय बघा, आणला बघा खेचत झालंय बघा दादा.
हा घ्या.
हा बघा
घे घे समर्थ घे. लागलाय.
बघा सत्तूची कटाला कटाला लागल्या सांगते.
कशात फरक आहे फरक
उरल उरल बघ वरती.
हा बघा
कशात ते वरती टाईट कर टाईट कर टाईट कर.
बघा तर मच्छी बघा सगळी अडवल्या इथं. हे बघा बघा इकडे काहीतरी गेलाय
काय नसलं उठवा डायरेक्ट.
बघा,
ए रवी अरे उचल.
उचलतात बघा आता इकडं.
अरे घेतलंस का नाही? कुठं ठेवलं?
चल उचल चल
हा बघा टोकाने तो उचलतात बघा. बघू आता आपल्याला किती मच्छी येते या पेऱ्यात.
चांगला असला
हे बघा इकडे बघा काहीतरी एक मोठा पीस आलाय. काय
ह्यो पण कटलाच आहे.
कटलाच आहे काय?
हे पर्यंत फक्त एकच कटला आला, कारण की आपण रिटर्न मारलेला ना, हे काही नाही. तर ते साईडला मारून पेरा आपण, ते साईडला बोलते लय येईल माल येईल बोलते. ते साईडला फक्त एकच आला, त्याला कसं बारका इतरलाय. हे बघा पोट्याकडला आहे ना, पोट्याकडला.
पोटे आहे, आम्ही पोटे बोलतो त्याला.
हा मुद्दा बोलतो ना पोट्याकडला.
हा बघा साईज बघा मस्तपैकी आहे. हे बघा दादा जाल काढतोय आणि जालात बघा दादा काहीतरी मोठा पीस आलेला आहे. काय दादा? हे बघा एक रुई आणि एक बघा पोटे आलाय बघा.
हा एक आहे मोठा.
आणि खालती एक आहे काहीतरी, हा बघा खालती एक काहीतरी मोठा आलाय.
रुईच आहे.
हे बघा मस्त आहे बघा, एक पोटे आहे एक रुई आहे. हे बघा इकडे बघा पिशवी फाटली आहे. दादा बघा दुसरे पि याच्यात बघा पिशवी फाटली आणि सगळी मच्छी पडली इकडं. हे बघा मच्छी बघा सगळी पडली आणि इकडे बघा अर्धी पिशवीत टाकते मच्छी.
तोंडाची किती वाटायला लागली.
हे बघा टाकली बघा पिशवी. हे बघा कटला घेतला बघा, टाकला बघा पिशवीत. सगळी मच्छी पडली, पिशवी फाटलेली आपली. हे बघा टाकते बघा पिशवीत आपली मच्छी सगळी. इकडे बघा आपली तिसरी रापण आहे ना, ती पण खेचायला सुरुवात केलेली आहे. हे बघा आस्ते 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 जवळ आणतात. हा बघा
पेरा ह्यो आपला तिसरा पेरा ह्यो, तिसरा पेरा वरून झालाय. तर करणीला डगर आहेत, डगर आहेत ना, त्याच्यामुळे आपण पाग मारू. नाही तर चिखोल असताना नुसता पेरा वरला असता, डगर आहे ना त्याच्यामुळे पाग मारू. पाग अशी चापून करू, पाग मारून आता काहीतरी. पहिलीच पागान मग आपल्याला काटला मारायला पाहिजे. आता काय पडतंय बघूया. त्याच्या बोलतो
हे बघा मग त्याला एक कटला पडला पागान, आता पाग मारलाय,
आहे काय
हाय
पागात बघू काय येते. इकडे बघा चापतात बघा आस्ते आस्ते.
काय उशीर ताम
तांबाला बघा दादा,
काम कशी काय रे?
येते येते पण त्याला पाग मारत आहे,
ताम भेटली.
बारकी तांब भेटलाय.
त्याला व्हिडिओ करायसाठी.
ही बघा
काम
त्यांचे
खारा गोरा पाणी मिक्स आहे ना, त्याच्यामुळं सगळी मच्छी याच्यामध्ये बघा. ताम भेटली ताम. अजून आपला झाला नाही काम, फक्त सुरुवातीला भेटली ताम, अजून बाकी आहे आपलं काम. ते काय तू
इकडे वरती
येता येईल का नको?
बघ फेक वरती
चोर नका ना, चोर काला
जरूर घे जाऊ दे, घे जाऊ दे.
मोठी मला
किशन ठेवून येत
जरा पोहाची ती जास्ती होता मला.
समर्थ बाई घ्यावती काय
हे थांब अजून दोन मग.
अरे मारतो थांब दोन्ही
मार मी मार थांब.
इकडे बघा, इकडे बघा दुसरा एक पाग मारतय बघा. पाग मस्त मारलाय बघा, बघा उडला बघा, डाकू आहे तो, डाकू आहे.
तू तो काटला पक्का डाकू डाकू परला वाटतं. डाकू
हे बघा पागात आपले डाकू पडले, डाकू.
चापून कर, चापून कर त्याला.
या ह्या तर वाडी आहे.
बघू आता आपल्याला डाकू भेटतंय की नाही.
तो पाला असेल त्याची.
समर्थ हाय हाय बा हाय तिथं कटलाय मोठा
मग हाय बाकरा आता दाखव पाला बघ. आयुष्याला
तुला दाखवू जाऊ दे.
कार झालेला मार त्याला.
हे
त्याला नेऊ इकाला भैया ना.
बघ ते मोठं भरलंय.
कटला दाखव. तो बघा मित्रांनो मस्त पोट्या कटला कारलाय.
हा बघा इकडे बघा दादाला बघा, हे बघा, हा बघा इथं इथं बघा इथं काहीतरी आहे, कडला पण काहीतरी आहे.
पागाना आपली पाक बसव पाक बसव.
हो.
आला पाहिजे तरी कधी पडला मोठा.
हे बघ इकडे.
गेला
आणि इकडे बघा,
कटला आहे ना जास्त मोठा कटला होता. तो त्याला भेटला.
हे बघ, हे बघ, हे बघ, किती मोठं आहे.
हे बघा, हे बघा त्याला बघा कसला मोठा भेटलाय.
अरे हे बघ, इथं हातानं, हाय, हातानं आहे. हातानं
हे बघा,
कटला एक नंबर.
हे बघा साईज बघा कटल्याची.
हे बघ इथं. हे बघ इथे एक अजून गेला माग.
तीन कटलं पडलं.
आणि इकडे बघा सत्तूला पण काहीतरी भेटलाय. काय तू
यो पण कटलाच आहे.
पिशवी आहे.
कटलाच आहे बघा. आणि इकडे बघा
ही साईज आहे.
तो बघा एक नंबर आहे ना.
रुई आहे, रुई.
रुई आहे काय, गेली बघा.
रुई गेली.
नाही ती नाही
भेटेल ना.
अरे गेली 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 रुई, बाहेर निघली पागात ना.
हा, गेली. गेला ना मागं. ओय, घे पिशवी घे. ओय, रवी पिशवी आणजा.
तीन भेटलेलं ती गाणं हा. एक जेला दोन भेटला नाही बघा.
नको राहू दे त्याला, मारू नको.
पोटे कटलं पोटे कटला.
नको घेऊ, नको घेऊ, थांब.
दाखव मित्रा.
इकडे बघ,
हे बघा पोटे काढला.
जवळ नाही भेट.
पेरा वरला आली तो उचलतो.
इकडे बघा पेरा आहे ना तो उचलतात आणि मच्छी आलंय बघा.
यान माल आलाय. यान आलाय हा.
हे बघा
राहत आहे.
मासा बसलाय तुला स्कॅन कपलाच नाही.
बाबा बाबा फंटूस आहे साहित्य तरी काय आहे बाबा
एकदम डेंजर आहे. जेला फाटलाय पेरा नाही आहे.
नाही नाही.
एक बरं अशी जेला काय बरा मासा एक नंबर आहे. तक्रार आहे का नाही काय?
हाय तर हाय.
डायरेक्ट जवळ चांगला जवळ जेवतात.
घे इकडे पाटी घे, पाटी घे.
जवळ
एकत्र घे मध्ये झटकेत. एकत्र घे बबले. मी एकत्र घेऊ सगळा. त्याची तारी घे.
सगळा बाव आहे ना आता पेऱ्यान एकत्र एकदा करू आपण दाव. म्हणजे एकदा दाखवायला भेटतो तुम्हाला सगळं.
बेरूक बघ असला आला गेला.
तिची तडी आहे बघ तिथं. नंदीची साईज मस्त झाली, जितारीची नाही झाली.
हे बघा आताचे पेरा आहे ना यो माल आलाय.
जितारीची साईज नाही झाली.
तिसरा पेरा आपला यो. यो मंगेश आपला भेटलेला रहू आहे का यो?
हा
हातांची जेलला आपल्या भेटलेला पण गेलेला मस्त आहे. दोन किलोच्या आसपास आहे. मासा बघा असला एक यो रॉकेट आहे. दणक्या दणक्या किलोच्या आसपास आहे मासा यो. कसला मोठा आहे बघा. साईज बघा एकदम ब्रँडेड आहे. पोटे कटला आल्या आणि मास आले.
रवीला काय पकडता नाही येत.
तीन मास आहेत ना,
ती नाही.
तीन आहेत.
तीन मास आणि चार कटले.
गोन घे, गोन घे, गोन घे.
रव्या इकडे बघ. रुई बघा, साईज बघा
तुम्ही भेटली ती तीच होती ना.
भेटले ते आले.
एक नंबर. इकडे दाखव रुई दाखव, असे आडवी तर राहतात.
मित्राला जितारा भेटला. जितारा का भेटला?
बघा इकडे एक आहे रुई बघा कसली मोठी आहे.
जितारा भेटला काय भेटला तो?
बघा एक नंबर, दोन अडीच किलोची आहे. कडक माल एकदम भारी. हे बघा घेतली बघा दादानी.
घे ना.
पाण्यात
आणि दादाच्या हातात फंटूस बघा कसला मोठा आहे. हे बघा साईज बघा फंटूसाची एक नंबर.
फंटूस बघ कसला आहे.
लई बेकार म्हणते ते.
पिशवीच्या पिशवी काय बघा धरलाय बघा पोट्या.
घे पिशवी चल.
ही आपली पिशवी. आणि आता पिशवीत टाकू मच्छी. बघा मच्छी टाकतात बघा पिशवीत. बघा एक नंबर काम आपलं बघा. टाकली बघा मच्छी. हे बघा साईज बघा काल्या माशाची कसली मोठी आहे.
बघा
समोर तर काय आलाय तिथे?
कटला बघा कसला आलाय. हा बघा
यो बघा चौथी पेरा मस्त आलाय, मोठा आलाय कटला. यो मस्त लागते. त्याची डबल कर, डबल कर.
इकडे बघा फोटो पण बघा.
काय नाही तिकडे आलं नाही.
हे बघा त्या दादांनी बघा इकडे हात कर वरती. हे बघा दोन दोन मासे धरले ना आपण. हे बघा आणि हे बघा आपल्या पेऱ्यामध्ये आलेली मच्छी बघा मस्त एक आहे. कटला आहेत मोठा एक. हे बघा.
यो आपला चौथा पेरा आहे. चौथा पेरा मारून झाला. या नवीन आयटम मी दाखवतो तुम्हाला. हे बघा नवीन आयटम दाखवतोय. कोणला कोणला आवडतंय ना कमेंट करून नक्कीच सांगा. हे आयटम ब्रँडेड आहे. हे बघा, हे कोण खाईल, कोणला पाहिजे असेल ना भेटल.
लेग बघ,
साईगाव ना एकूच आहे. सुकवू ठेवतो मारून घेणार, सुकवून वाटलं असतं फ्राय करून खायला मस्त आहे.
लेग पीस भारी आहे.
लेग पीस बघा, भरपूर जिम केली आणि आमच्या सोडत. एक कटला आलाय मस्त.
मोठी साईज.
जितार बघा बारीकच आहे, मोठा नाही बारीक आहे. तरी मोठी झाली नाही. यो काय
अरे ते
अरे बरं
रोय काय
हारवल सारखं आहे.
मंगूर काय काहीतरी बोलतो तो
जेव का नको.
हा घ्या बस झालं तर फेका.
एक कटला मस्त आलाय बघा, दोन किलोच्या आसपास आहे.
का काट्याच्या मसल.
रॉकेट आहे मस्त. वरस आहे, तिलापी आपला इंग्लिश मासा आहे. चल जाऊन दे आतमध्ये. काय म्हणतो तुला?
इकडे बघा अजून एक पेरा मारलाय, तो पण पेरा खेचत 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 आणल्या जवळ. हे बघा इकडे बघा आता वरती केलेली आहे खालची खडी आणि बघू आपल्याला किती मच्छी येते. बघा हा बघा आलाय बघा काहीतरी, तेव्हा गेलाय बघा तिकडे. हे बघ उडला बघा कसला रुई मस्त की मोठी उडली एक पेऱ्यामधून. तर बघू आपल्याला काय येते दुसरी मच्छी. हे बघा एक रवी उडली. हा बघ इकडे बघा काला मासा आलाय बघा कसला मोठा, एक नंबर साईज आहे काल्या माशाची. बोल.
पाचवा पेरा मारला आपण. पेरा वरताला दाखवला नाही, डायरेक्ट माल दाखवतो मला. हे बघा येन कटला नाही ना, यान नुसतं आपलं मासा आलं.
आलं एक काय
मासा मस्त आहेत, मोठेच बघ. हे बघा एक कटला आहे बघा,
एक काय ते.
एक कटला आणि चार मास. मासा बघा साईज एक, एक नंबर आहे. अर्धा किलोचा मासा आहे. हे बघा साईज मस्त आहे.